पूर्वी राहिलेले चेअरमन आणि आत्ताचं असलेले संचालक देवदत्त निकमजे करत आहे आणि शेतकऱ्यांमध्ये जो संभ्रम निर्माण करण्याचं काम स्वतःच्या लोकप्रियतेसाठी करतो आहे ते त्याच खरं रूप तुमच्या समोर उघडं करण्यासाठी आज तुम्हाला कारखान्यावर बोलवण्यात आले आहे काल एक आपल्या सर्वांच्या समोर पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये भीमाशंकर कारखान्याच्या काही दोन तीन गोष्टींच्या विषयी चुकीची माहिती पुरवण्याचं काम देवदत्त निकम यांनी केलेलं आहे आणि हे जे देवदत्त निकम की जी शेतकऱ्यांची आणि सभासदांची दिशाभूल करतो आहे त्याच्यासाठी मी आज तुमच्यासमोर काही कागदपत्रांसहित पुरावे सादर करणार आहे गळीत हंगाम हा या वर्षी उशिरा सुरू झाला अतिशय बरोबर आहे गळित हंगाम हा या वर्षी वीस नोव्हेंबरला सुरू झाला गेल्या वर्षी हा गळित हंगाम सात नोव्हेंबरला सुरू झाला होता या वर्षी तेरा दिवस उशिरा गळीत हंगाम सुरू झाला हा सरकारचा निर्णय होता याच्यात भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने गळित हंगाम उशिरा सुरू केला आहे असं बिलकुल नाही राज्य शासनाने घेतलेला निर्णय आहे राज्य शासनाने घेतलेल्या निर्णयाला अजून हा तेरा दिवस सुरू झालेला आहे परंतु तुम्हाला पत्रकार मित्रांना क्लिअरकट सांगतो की तेरा दिवस जरी कारखाना सुरू झाला उशिरा सुरू झाला असला तरी आमचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी या वर्षी भीमाशंकर कारखान्याला जवळजवळ एकशे चौदा दिवस झालेले आहेत या एकशे चौदा दिवसामध्ये नऊ लाख चव्वेचाळीस हजार तीनशे मेट्रिक टन इतका उसाचं गाळप आम्ही केलेलं आहे गेल्या के वर्षी जो कारखाना सात नोव्हेंबरला चालू झाला आणि तेरा मार्च पर्यंत जे आज तेरा मार्च दोन हजार पंचवीस आणि तेरा मार्च दोन हजार चोवीसचं कम्पॅरिझन सांगतोय गेल्या वर्षी नऊ लाख सदतीस हजार दोनशे नव्वद मेट्रिक टन ऊस आत्तापर्यंत तेरा दिवस अगोदर सुरू होऊन सुद्धा जवळजवळ सात हजार दहा मेट्रिक टन यावेळेस ऊस जास्त गाळत झालेला आहे म्हणजे कारखाना उशिरा सुरू जरी झाला असला तरी अधिकारी वर्गाने आणि सर्व कर्मचाऱ्यांनी इतकं चांगलं काम केले की कारखान्याचं गाळ जे ॲव्हरेज जर पकडला तेरा दिवस उशिरा चालू झाला असला आणि आज सात हजार दहा मेट्रिक टन जास्त ऊस गाळत जवळजवळ लाख एक लाखच्या पुढं मेट्रिक टनाचं ऊस गाळत आपण उशिरा सुरू होऊन सुद्धा जास्त केलेला आहे त्यामुळं हा धंदात खोटा आरोप आहे की कारखाना उशिरा सुरू झाल्यामुळं शेतकऱ्यांचं याच्यातून नुकसान झालेलं आहे दुसरी एक गोष्ट जी चर्चेमध्ये कालच्या याच्यात आली त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे दोन हजार वीस आणि एकवीस महिन्याची ऊस आलेली आहे अतिशय खोटा आणि निराधार आरोप केला जातोय तुम्हाला मी सांगतो या वर्षी एक जून ही जी नोंदीची तारीख असते त्यावेळेस ऊसाचं क्षेत्र जवळजवळ एका दिवसाचं नऊशे नव्वद हेक्टर म्हणजे जवळजवळ एक लाख अडतीस हजार सहाशे मेट्रिक टन हा ऊस एका दिवसासाठी नोंदला गेला आणि ज्याला आडसाली असा ऊस म्हटला जातो की जो जून महिन्यापासून ऑगस्ट महिन्यापर्यंत त्याची नोंद केली जाते तो, के तो आपल्याकडे सहा हजार एकशे चौऱ्याहत्तर हेक्टर हा ऊस नोंद झालेली आहे आणि त्याचं जवळजवळ ऍव्हरेज आठ लाख चौसष्ट हजार तीनशे साठ मेट्रिक टन आहे म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हा जो ऊस आहे हा अडसणीचा ऊस आपल्याकडं नोंदीचा अवेलेबल असल्यामुळं आणि दुसरी एक गोष्ट यावेळेस विघ्न सहकारी साखर कारखाना थोडासा कमी जाण्याच्या <coughs> क्षमतेने चालल्यामुळं अतिरिक्त जो भार आहे तो भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर आला आणि तरी सुद्धा भीमाशंकर सरकारी साखर कारखाने अतिशय क्षमतेने जे गेल्या वेळेस सात हजार पाचशे ते सहाशे मेट्रिक टन दररोज जो गाळप होता यावेळेस जवळजवळ ऍव्हरेज आमचं गाळप जे आलेलं आहे आठ हजार दोनशे ऐंशी मेट्रिक टन प्रत्येक दिवसाचं मेट्रिक जे प्रति मेट्रिक टन गाळप आम्ही आठ हजार दोनशे ऐंशी कारखाना दर दिवशी चाललेला आहे त्यामुळे अतिशय क्षमतेने आणि कार्यक्षमतेने कारखाना चाललेला आहे दुसरी एक गोष्ट अशी आहे की जवळचे ऊस न तोडता बिगर नोंदीचा लांबचा ऊस तोडला अशा पद्धतीचा आरोप केला गेलेला आहे गेले, गेले कित्येक वर्ष बिगर नोंदीचे किंवा कळेगाव डबेरे परिसरातले ऊस हे तोडले जातात आज काही ते या वर्षी पहिल्या वेळेस अशा पद्धतीची काही तोड झालेली नाही आणि ते करत असताना असा आरोप केला की ते ऊस कोवळे तोडले गेलेले आहे तर तुम्हाला मी सांगतो आतापर्यंत तळेगाव डबेरी येथून जवळजवळ चौऱ्याऐंशी हजार टन ऊस आलेला आहे आणि त्याच हेक्ट्रिक एक एकशे सत्तावीस मेट्रिक टन एवढा ॲव्हरेज पडलेला आहे जर ऊस कोवळा असता तर एवढं ॲव्हरेज पडला असतं का माझा प्रतिप्रश्न आहे देवदत्त निकमला तुला बाबा शेतकरी आहे शेतकरी पुत्र आहे कारखान्याचं खूप कळतं शेतीचं खूप कळतं मग कोळ्या ऊसाचं वजन एकशे सत्तावीस कंट्रॅक्टर कसं पडलं हा एकशे सत्तावीस कंट्रॅक्टर कसं पडलं हा शहाऐंशी जरूरपत्ती शहाऐंशी जरूरबत्ती जातीचा ऊस आम्ही आणलेला आहे आणि शेवटी ऊस थोडत असताना कारखान्याचा सर्वसाधारण विचार करून ऊस तोडत करावं लागतं एका वेळेस कारखान्याच्या परिसरातला जर ऊस आणला तालुक्यातलाच ऊस तोडला आणि बाहेरचा ऊस आणला नाही तर कारखाना लवकर बंद होऊ शकतो आणि किंवा मग नोकेन होऊ शकतो त्यामुळे कॉम्बिनेशन मध्येच नेहमी ऊस तोडावा लागतो कॉम्बिनेशन मध्ये हा ऊस तोडण्यात आलेला आहे आता अजून एक प्रश्न असा आला की परा कारखान्याला शेती कमिटीच्या मिटिंगमध्ये जो निर्णय झाला त्या मध्ये मिटिंगमध्ये कारखान्याला ऊस देण्याचा निर्णय झाला कुठल्याही शेती कमिटीच्या मीटिंग मध्ये ठराव झालेला नाही शेती कमिटीच्या मीटिंग मधला ठराव हा तुमच्या समोर आहे शेती कमिटीची जी, जी मीटिंग झाली दोन मार्च दोन हजार पंचवीस ठराव क्रमांक सात त्याची सत्यप्रत तुम्हाला मी देतो त्याच्यामध्ये क्लिअर कट उल्लेख आहे जुन्नर व शिरूर तालुक्यातील पन्नास हजार मेट्रिक टन ऊस इतर कारखान्यास ऊस गाळपासाठी देण्याकरिता इतर कारखान्यांशी संपर्क साधण्यात यावा व इतर संपर्क कारखान्या करताना त्या <laughs> कारखान्याने आपल्या कारखान्या एवढा दर देणे अपेक्षित आहे असे सर्वांनी ठरले कुठल्याही परिस्थितीत संचालक मंडळामध्ये शेती कमिटी निर्णय झाला कार्यकारी संचालकांना सांगितलं गेलं तुम्ही प्रत्येक कारखान्याच्या एमडीच्या बरोबर कार्यकारी संचालकांच्या बरोबर बोला आमचे कार्यकारी संचालक डगे साहेब प्रत्येक कारखान्याच्या कार्यकारी संचालकांच्या बरोबर बोलणे कुठल्याही कारखान्याने समर्थता कारखान्याच्या एवढा ऊस दर समजून घ्या तुम्ही भीमाशंकर कारखान्याचा एवढा ऊस दर घेऊन कुठलाही कारखाना ऊस घ्यायला तयार झाला नाही केवळ परा कारखान्याने संमती दर्शवली की भीमाशंकर कारखाना जो बाजारभाव देईल शेतकऱ्यांना त्या बाजारभावामध्ये आम्ही अतिरिक्त जो काय तुमचा जर ऊस असेल तर तो, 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 तो आम्ही घ्यायला तयार आहोत अशा पद्धतीची संमती ही पराग कारखान्यांनी दाखवली पराग कारखान्याचं तशा पद्धतीचं पत्र आमच्याकडे आहे आणि मग हे पत्र आम्ही संचालक मंडळाच्या मध्ये ठेवलं संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये देवदत्त निगम इथं सगळे संचालक समोर उभे आहे तर तुम्ही विचारू शकता देवदत्त निगमने कुठलाही विरोध केलेला नाही पराग कारखान्यामध्ये विरोध ऊस देण्याच्या संदर्भातला खोटा आरोप देवदत्त निकम करतो आहे जर देवदत्त निकम जर पुढे विरोध केला असेल के <coughs> तर त्याला शेवटी तो म्हणत असेल मी बोललो माझी नोंद करून घेतली नाही चेअरमन राहिलेला माणूस आहे जर त्याला काही बोलायचं असेल त्याची नोंद जर घेतली असेल तर लिखी द्यावं लागतं तरी ज्याला चेअरमन राहिला त्याला थोडंफार तरी डोकं असावं लागतं कुठल्याही परिस्थितीत तुम्ही विचारा तुम्हाला का त्यांनी कुठलाही विरोध नोंदवलेला नो नाही त्यामुळे देवदत्त निकाम हा कारखान्याची बदनामी करून खोट्या पद्धतीने ह्या पद्धतीच्या आपोआप सोडवण्याचं काम करतोय अशा पद्धतीने काहीही गोष्ट जो काही निर्णय झाला शेतकी संचालक शेतकी कमिटीची शिफारस संचालक मंडळामध्ये झाला आणि आतापर्यंत या निर्णयाला अनुसरून खूप काही दिवस आम्ही जरी पन्नास हजार मेट्रिक टन म्हणत असो तरी गेलेला नाही आतापर्यंत जास्तीत जास्त सहा हजार सहाशे एकोणऐंशी टन इतकाच ऊस कारखान्याला गेलेला आहे त्याच्यात कुठल्याही परिस्थितीत जास्त ऊस काही कारखान्याला गेलेला नाही आता जानेवारी महिन्यामध्ये संचालक मंडळामध्ये हा विषय झाला होता अजिबात झालेला नाही ऊस कमी पडेल असं सांगितलेलं नाही फक्त आम्ही एक सांगितलं होतं शेवटी चर्चा झाली त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं आपल्याला कॉम्बिनेशन मध्ये ऊस तोडावा लागतो त्यामुळे दोन्हीतलं कॉम्बिनेशन तयार करून हा ऊस तोड चालू आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये कारखान्याच्या परिसरामधला ऊस किंवा तालुक्यातला ऊस हा मागे राहणार आता तुम्हाला आज मी सांगतो आजच्या पीठीला आम्ही जी काही तोड दिलेली आहे किंवा तो जो तोड चालू आहे याच्यामध्ये दोनशे चौदा हेक्टर ऊस तालुक्यातला शिल्लक आहे किती दोनशे चौदा हेक्टर ऊस चालू आहे आणि कुठल्या परिस्थिती एकवीस महिन्याचा ऊस झालेला नाही कारण की हा जो ऊस आहे याची जी लावगड आहे ही ऑगस्ट मधली लावगड आहे समजलं ला? ऑगस्ट मधली लावगड ऑगस्ट पासून जर आजचा जर बोलतोय तर एकोणीस महिने झालेले कुठल्या परिस्थितीमध्ये एकवीस महिने देवदत्त निकम खोट्या पद्धतीने सांगतोय आता हा एकोणीस वीस महिन्यामध्ये आम्ही तो केलेले आहेत आणि त्याला आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा सांगितलं होतं आणि शेतकऱ्याचा ही कारखाना आहे त्यामुळे कुठल्या प्रदेश शेतकऱ्याचं नुकसान होईल अशा पद्धतीने सांगितलं जात आहे दुसरी एक गोष्ट असं सांगितलं गेलं की, की। नुकसान झालं शेतकऱ्याचं ऊस तुटत नाही आता मला मी तुम्हाला सांगतो या वर्षी आतापर्यंत जो ऊस वर्षीचा ॲव्हरेज किती माहिती तुम्हाला एकशे सत्तावीस मेट्रिक असा एव्हरेज या वर्षीच जे ॲव्हरेज आहे ते जवळजवळ एकशे एकोणचाळीस मेट्रिक म्हणजे या वर्षीच एव्हरेज जे आहे टने वाढलेलं आहे <laughs> म्हणजे <try> जे, जे सांगितलं जाते की शेतकऱ्यांचं नुकसान झालं व सुरात एकशे सत्तावीस गेल्या वर्षाचं पडलं या वर्षी एकशे एकोईट चाळीस च पडलं तुम्हाला दुसरे एक सांगतो या वर्षीची सरासरी रिकव्हरी ही अकरा पॉईंट त्र्याण्णव आहे ही अकरा पॉईंट त्र्याण्णव आहे गेल्या वर्षी होती अकरा पॉईंट एकोणऐंशी आजच्या तारखेला म्हणजे रिकव्हरी सुद्धा वाढलेली आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये कारण या रिकव्हरीचा फायदा शेवटी शेतकऱ्याला बाजार भाव मिळण्यासाठी होत असतो साखर कार ही कारखान्यात पिकत नाही साखर ही शेतकऱ्याच्या शेतातच पिकते कारण ज्याचा ज्याच्या निघतो त्यामुळे कुठल्याही पद्धती शेतकऱ्याचं याच्यामधून नुकसान झालेलं नाही आणि अशा पद्धतीचे जे धंदा खोटे आरोप केलेले जातात की शेतकऱ्यांना फसवण्याचे शेतकऱ्यांच्या स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी केलेले चुकीचे आरोप आहे आता दुसरा ए, एचा ला ला आहे त्याच्या संदर्भातला विषय असा चर्चेला आला की ऊसाच्याच बरोबर बरा कारखान्याला मटेरियल दिलं जात कर्मचारी जे आहे ते देवदत्ता निकाल माझं चॅलेंज आहे की भीमाशंकर कारखान्याचा कुठला कर्मचारी भीमाशंकर कारखान्यातून पगार घेतोय आणि तो पराज कारखान्यासाठी काम करतोय असा एक कर्मचारी आणून दाखव मी चेअरमन पदाचा राजीनामा देतो नाहीतर तू तरी संचालक पदाचा राजीनामा दे नाहीतर राजकारणातून निवृत्ती स्वीकार खोटे आरोप करण्याच्या भानगडीत पडू नको आणि कारखान्याला बदनाम करण्याचं काम करू नको जर तू कधी कारखान्याला बदनाम करण्याचं काम केलं तर आम्ही सुद्धा जशा तसं उत्तर देऊ आणि काय कायदेशीर कारवाई करायची ती कायदेशीर कारवाई करायला संचालक मंडळ समर्थ आहे तुझे जे काही पडदाफाश करायचा तो आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि पत्रकार मित्रांना सुद्धा माझी विनंती आहे अशा भूलताप करणाऱ्या माणसाच्या किती प्रसिद्धी द्यायची हे तुम्ही तुमचं ठरवणं गरजेचं आहे तर दुसरी गोष्ट स्क्रॅपच्या विषयाच्या संदर्भातला एक विषय आला की भीमाशंकर कारखान्यामध्ये स्क्रॅपचा खूप गो मोठा घोटाळा जातो आणि मग ते काय आत्ताच दुःखाच काय का का नाव ते सांगत अतिशय मूर्खपणाचा सा हा विषय आलेला आहे आतापर्यंत भीमाशंकर कारखाना स्वच्छ कारभार करणारा कारखाना आहे मान्य नामदार दिलीपराव वसे पडेल साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना हिंमत कोणाची होत नाही सांगायची का भीमाशंकर कारखान्यामध्ये भ्रष्टाचार चालू आहे जो माणूस चेअरमन म्हणून या भीमाशंकर कारखान्याचा राहिलेला आहे त्याला हे सगळं माहिती आहे की स्क्रॅप कशा पद्धतीने स्क्रॅपचं टेंडर किंवा त्याचा लिलाव होतो हे जे अल्युमिनियमच्या संदर्भात जे सांगितलं गेलं हे एम एसच्या पायपाला अल्युमिनियमचं क्लायडिंग केलं जातं आणि ज्यावेळेस ते पाईप काढून टाकले जातात त्यावेळेस ते अल्युमिनियमच्या क्लायडिंगच्या सहित तो पाईप जो आहे तो स्क्रॅप मध्ये काढला जातो तो आजपर्यंत देवदत्त निकम या कारखान्याचा चेअरमन असताना सुद्धा अशाच पद्धतीने अल्युमिनियम क्लायडिंग केलेलं अॅल्युमिनियम वेगळं करून विकलं गेलेलं नाही यावेळेस सुद्धा जे झालं जो लिलाव झाला तो लिलाव होत असताना गव्हर्नमेंटच्या व्हॅल्युअरनी त्याची प्रत्यक्ष पाहणी केली समजून घ्या तुम्ही गव्हर्नमेंटचा व्हॅल्यूअर केला जातो त्या व्हॅल्युअरची नियुक्ती केल्यानंतर त्याने त्याची प्रत्यक्ष पाहणी केली आणि प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर त्याचा दर हा निश्चित केला आमच्याकडे सांगितला गेला आणि त्याच्यानंतर एक दर असतो त्याच्यानंतर आम्ही संचालक मंडळामध्ये <coughs> याची सगळी मान्यता घेतलेली असते मा आणि मग त्याच्यानंतर याचं टेंडर निघलं जात हे टेंडर निघल्या गेल्यानंतर प्रत्येकाला त्याचं इन्स्पेक्शन करण्याचा अधिकार असतो जे मटेरियल तिथं आहे त्याचं इन्स्पेक्शन करण्याचा अधिकार प्रत्येकाला असतो जे टेंडर घेतात त्यांना किंवा संचालकांना सुद्धा असं जर वाटलं की याच्यात चुकीच आहे कुणालाही आम्ही अडवलेलं नाही देवदत्त निकामला माझा प्रश्न आहे की आज तू जे काय सांगतो त्यावेळेस तू कारखान्याचं हित पाहण्याचं जर काम म्हणतो त्यावेळेस तू का तिथं गेला नाही त्यावेळेस का सांगितलं नाही का हे जे लॉट केलेले आहेत हे टेंडर झाल्यानंतर ज्या पद्धतीने जे टेंडर झालेलं आहे त्याच पद्धतीने त्या त्याल्युमिनियमच्या क्लायडिंगचं टेंडर त्याच पद्धतीने होतं त्याच पद्धतीने त्याची विक्री झालेली आहे कुठलाही भ्रष्टाचार याच्यामध्ये झालेला नाही अतिशय चुकीचा आरोप योगदन स्वतःची लोकप्रियता वाढवण्यासाठी बदनाम करण्याचं काम या निमित्ताने करत एक गोष्ट पुन्हा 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 हा प्रश्न येतो काय प्रश्न येतो कि जे काही शिरूर त्या भागातले लोकांची अनामत रकमा घेतलेल्या आहेत त्या रकमा किंवा त्यांचे शेअर होल्डर त्यांना करून काय घेत दोन हजार आठ साली सत्तावीस डिसेंबर दोन हजार आठ रोजी झालेल्या वार्षिक सर्व सभेमध्ये नियम दुरुस्तीचा प्रस्ताव तयार झाला या लोकांना शेअर होल्डर करून घेण्याच्या संदर्भातला आणि तो प्रस्ताव अठरा मार्च दोन हजार नऊ रोजी साखर संचालकांनी नामंजूर केला देवदत्त निकम या कारखान्याचा चेअरमन होते ही केला साखर संचालकांनी तो स्वतः पाहून इथं त्यांनी सही केलेली आहे देवदत्त निकमला जर दोन हजार नऊ साली ते माहिती होत दोन हजार नऊ पासून तास दोन हजार पंचवीस साली देवदत्त निकम काही झोपला होता, होता? चेअरमन असताना देवदत्त निगमनी याचा पाठपुरावा का केला नाही हा मला त्याचा सवाल आहे मग आता तू याची बंधणी करून लोकप्रियता मिळवण्याचं काम करू नको हा खरा त्याच वेळेस नामंजूर झालेला आहे त्यांनी नामंजूर केला ना। देवदत्त निगम या कारखान्याचा चेअरमन होते की सई देवदत्त निकमनी यांनी देवदत्त निकमनी जो नाम मंजूर केला साखर संचालकांनी तो स्वतः पाहून इथं त्यांनी सही केलेली आहे देवदत्त निकमला जर दोन हजार नऊ साली ते माहिती होत दोन हजार नऊ पासून तास दोन हजार पंचवीस साली देवदत्त निकम काही झोपला होता चेअरमन असताना देवदत्त निकमनी याचा पाठपुरावा का केला नाही हा मला त्याचा सवाल आहे मग आता तू याची बांधणी करून लोकप्रियता मिळवण्याचं काम करू नको हा मला त्याच वेळेस नामंजूर झालेला आहे आता त्याच म्हणणं आहे का आम्ही सारखं संचालकांकडे जातो आणि त्यांना विचारतो तू विचारून जा विचारू शकतो ना तुझी सही आहे तुला हे माहित नाही का पण हा नामंजूर त्यांनीच केलेला आहे का दिशाभूल करतो लोकांची एक विषय असा आला की सभासद भीमाशंकर कारखान्याने सभासद करून घेण्याच्या संदर्भात आम्ही फॉर्म वाटणार आहोत असं काहीतरी बालिश मी त्याला काय म्हणतो बालिश जो चेअरमन राहिलेला आहे त्याला कळायला पाहिजे का अशा पद्धतीची पद्धत उठत नसते आणि कुठंही असं कोणी उठलो उठला आणि सुटला आणि आम्ही फॉर्म छापून घेतो आणि भीमाशंकर संचालक साखर आयोगाकडे देतो आणि शेअर करून घ्या असं काही नसतं पद्धत असते त्या पद्धतीप्रमाणे संचालक मंडळामध्ये त्याचा ठराव होतो आणि ज्यांना कोणाला कशा पद्धतीने ऊस उत्पादक जे असतील त्यांना शेअर होल्डर करून घेण्याचा निर्णय संचालक मंडळामध्ये होतो देवदत्त निकम संचालक आहे अजूनपर्यंत संचालक मंडळाच्या बाहेर नाही संचालक मंडळात निर्णय घ्यायचा असताना देवदत्त निकमने सांगा ना काय काय चर्चा झाली कधी केली आणि त्याचं म्हणणं काय नेहमी बोललो मी एकटा आहे मग माझं म्हणणं मांडून घेत नाही तुझं म्हणणं मांडून घ्यायला लेखी ना लेखी दिला तर हा बाप ता कोण तर श्रद्धा घाल लेखी असधीपर्यंत तू केले हे सगळं खोटं का सांगतो लोकांना त्याच्यामुळं तशा पद्धतीचं कुठलंही धोरण भीमाशंकर तुमच्या मार्गात मी सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो दिशाभूल करण्याचं सा काम चालू आहे कुणीही बाहेरचा माणूस अशा पद्धतीने फॉर्म वाटेल आणि तुमचे पैसे गोळा करेल तर ते कायद्याशी धरून आहे तुमची शेतकऱ्यांची फसवणूक होईल पैशाचा अपहार होऊ शकतो त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी अशा पद्धतीच्या अफवांवर विश्वास ठेवू नये